नाहीत. अर्थात मला स्वतःला असं वाटत नाही की समोरच्या कोणी उमेदवारांनी असं केलं असेल, पण मधल्या अशा ज्या काही कार्यकर्ते असतात ते अतिउत्साही असतात आणि मग ते असं काहीतरी करतात. तर या गोष्टीचं जे आहे पोलिसांनी सुद्धा कॉग्निझन्स घ्यावा. माझ्याबद्दल त्यांनी काहीतरी म्हटलेलं आहे की भुजबळांनी जे आहे घाबरून माघार घेतली. मी कुणाच्याही बापाला घाबरत नाही. का कुणाच्याही मी माघार घेतली किंवा माझं जे आहे अनाउन्समेंट करायला एवढी वेळ लागलं. मला असं वाटलं की हे काही बरोबर नाही. माझ्यामुळे जर कोणाची काही अडचण होत असेल पक्षापक्षांमध्ये किंवा कोणा इच्छुक लोकांची, त्याच्यामुळे जर अडलं असेल तर मी दूर होतो. लवकरात लवकर तुम्ही निर्णय घ्या. ज्याचा तुम्ही निर्णय घ्याल त्याच्या पाठीमागे आम्ही खंबीरपणे उभं राहणार, निवडून आणणार. त्याच्यासाठी मी माघार घेतली. काय घाबरणं तर काय, मी एवढी मोठी झाली ओबीसी आणि ती लढाई झाली, त्या लढाईत नाही घाबरलो तर आता काय घाबरतो मी? आणि अनेक वेळा माझ्यावर हल्ले झाले, मी नाही घाबरलो. किती वेळा किती शिव्या आणि किती दादागिरी आणि किती काय, तर आयुष्यात असं कधीच मी घाबरलेलो नाही. हे काय मला वाटलं की माझ्यामुळे जे आहे जर अडचण होत असेल महायुतीमधील पक्षांची तर मी बाजूला होतो, पण लवकर आपण एकत्रितपणे जे निर्णय घेऊन कामाला लागलं पाहिजे. पण त्याचबरोबर जे आहे प्रकाश शेंडगे असेल, कुठल्याही पक्षाचा एखादा उमेदवार असेल, कुठल्याही समाजाचा असेल, तर लोक ठरवतील त्याला किती मतं द्यायची, किती विरोध करायचे, लोकांना ठरवू द्या. आपण दादागिरीने जे आहे अशा रीतीनं कुणाला थांबवू शकत नाही या लोकशाहीमध्ये. आणि म्हणून याबद्दल जे अर्थातच प्रकाश शेंडगे यांच्यावर हल्ला वगैरे जर झाला असेल तर पोलिसांनी सुद्धा त्यांचं संरक्षण करणं त्यांचं काम आहे.
साहेब, पण एकूणच लोकसभा निवडणुकीमध्ये ओबीसी उमेदवारांना आणि मतदारांना सगळ्यांनाच डॉमिनेट करण्याचं काम चाललेलं आहे असं दिसतंय.
ठीक आहे, काही ठिकाणी ओबीसी उमेदवार उभे आहेत, काही पक्षांनी त्यांना उमेदवारी दिली आहे, काही ठिकाणी लहान पक्षांच्या वतीनं सुद्धा ते उभे आहेत, काही ठिकाणी स्वतंत्र सुद्धा उभे आहेत. होत ह्या ज्या क्लॅशेस ज्या आहेत काही ठिकाणी आहेत, नाही असं नाही, परंतु ते लोक उभे राहत आहेत आणि ते उभे राहिलेच पाहिजे.
साहेब, पण हे जे हा.
काय नाही तर मग याच्या पुढे असं होईल की मागास वर्गीय उमेदवारांनी कधी निवडणूकच लढता कामा नये असं होऊन जायचं. तर असं नाही होणार. काही ठिकाणी ह्या गोष्टी जर घडत असतील तर या थांबवल्या पाहिजेत.
एका चॅनलला मुलाखतीमध्ये आपण असं म्हटलं की एकूणच सध्या उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्या सहानुभूतीची लाट दिसते आहे आणि त्यामुळे याचा फटका बसू शकतो.
मी लाट वगैरे असा शब्द वापरलेला नाही, हा माझ्या तोंडात घातलेला शब्द आहे. मला जेव्हा विचारलं की त्यांचं ते काय चालत, म्हटलं तर एक आहे की पक्ष त्यांचे जे आहेत लोक अर्धे जे बरेचसे लोक इकडे आलेले आहेत, त्याच्यामुळे काही लोकांच्या मनामध्ये त्यांच्याबद्दल जे आहेत, जे त्यांचे प्रेम करतात त्यांच्यावर, तर त्यांना वाईट वाटणं स्वाभाविक आहे आणि त्याचा परिणाम म्हणून त्यांच्या सभेला सुद्धा लोक जात आहेत. परंतु काही जरी झालं तरी प्रश्न हा कोणाच्या सहानुभूतीचा नसून देशाचं नेतृत्व खंबीरपणे कोण करू शकताय हा मुद्दा शेवटी जो आहे मतदार विचारात घेतात. आणि ते पाहिल्यानंतर आज तरी जागतिक परिस्थिती असेल किंवा आपल्या राष्ट्राच्या अंतर्गत काही परिस्थिती असेल, हे सगळं पाहता मोदी साहेबांसारखा खंबीर नेता जो आहे त्याच्याच बाजूने जे आहेत लोक शेवटी जे आहे मतदान करणार. बाकी मतदानाच्या वेळेला सहानुभूती लोक बाहेर बाजूला ठेवतात काय, आणि देशाचं नेतृत्व कोण करू शकतो, कसं करू शकतो, हा प्रश्न जे पुढे येतो.
साहेब, आपण त्या मुलाखतीत असं देखील म्हणाले की बारामतीची लढाई ही दुर्दैवी असते.
कोणाला असं वाटेल की माझ्यासारखा जे जो पवार साहेबांच्या बरोबर काम केलेलं आहे, अजितदादांबरोबर काम केलं, मी असं म्हणेन मला फार आनंद झाला असं सांगू, पण ठीक आहे, नसतं झालं तर बरं झालं असतं. आता एवढं सुद्धा बोलायचं नाही मी, मग काय बोलू मी की बरं आहे भांडा भांडून दे भांडून दे म्हणून असं बोलू. मग मी म्हटलं नसतं झालं, ही परिस्थिती नसती उद्भवली तर बरं झालं असतं.
साहेब, ओबीसीच्या माध्यमातून महायुतीवर तुमचा दबाव तंत्र आहे असं हे करण्यात येते.
हा,
आणि समता परिषदेच्या अनेकांना उमेदवारी देण्यात त्यांना कुठेतरी भुजबळांचा दबाव तंत्र आहे का महायुतीवर, असा प्रश्न उपस्थित.
अनेक ठिकाणी मला जिथून जिथून निरोप येतात किंवा महायुतीचे पुढारी अगदी मुख्यमंत्री सुद्धा सांगतात, त्या त्या ठिकाणी मी फोन करून सगळ्यांना सांगतोय की शांततेने घ्या, महायुतीचं तुम्ही काम करत असाल पहिल्यापासून काय, तर अशा रीतीनं जे आहे तुमच्या मनात खंत असेल, राग असेल, व्यक्त करण्याची ही वेळ नाही. या वेळेला महायुतीला मजबूतीनं आपण सपोर्ट करणं ही वेळ. आणि मग त्या त्या लोकांना मी समजवतो आहे, फोन करतो आहे मी.
नाही नाही, पण नाशिकमधून सर्वात पहिले फॉर्म घेणारे दिलीप खैरे तुमचे कट्टर समर्थक आहे, तुमचे शेजारी आता उभे आहेत.
आता फॉर्म तर काय सगळेच घेऊ शकतात, अनेक लोक फॉर्म घेतात, त्यात काय तुम्ही पण जाऊन फॉर्म घेऊ शकता. आता तुम्ही एवढंही म्हणायला लागेल लोकांनी फॉर्म सुद्धा घ्यायचा नाही तर फार झालं. आता त्यांनी का घेतलं कसं ते बसू आम्ही विचार करू काय. परंतु जे माझ्याबरोबरचे आहेत त्यांना मी एवढंच सांगेन की महायुतीबरोबर जे माझ्याबरोबर आहेत त्यांनी महायुती अडचणीत येईल अशा रीतीने कुठेही वागू नये.
साहेब, पण नाशिकची जागाची अजूनही घोषणा होत नाही, म्हणजे कुठेतरी वाटलं होतं की तुम्ही माघार घेतली आणि आता घोषणा होईल, का अडले, कुठे अडले कुठे?
आता मी तर सांगितलं होतं 20 मे पर्यंत तरी जाहीर करा म्हणून. आता फॉर्म अर्ज भरायला सुरुवात झाली, होईल आता. आता मला वाटतं माझ्यामुळे अडलं असेल म्हणून मी दूर झालो. आता तरी लवकर निर्णय होईल आणि तो निर्णय झाल्यानंतर आम्ही सगळे एकजुटीनं कामाला लागू. आणि मला असं वाटतं की आम्ही निश्चितपणे नाशिक जिल्ह्यातील दोन्ही जागा ज्या आहेत निश्चितपणे आम्ही निवडून आणू.
नाशिकच्या जागेसाठी गिरीश महाजन आणि पालकमंत्री दादा भुसे यांनी मुख्यमंत्री यांची भेट घेतली.
का महायुतीमध्ये प्रत्येकजण आपलं आपलं मत मांडणार, मुख्यमंत्र्याकडे मांडणार, उपमुख्यमंत्र्याकडे मांडणार, त्याच्यामध्ये गैर काय आहे? एकमेकाच्या विचाराची देवाणघेवाण तर झाली पाहिजे ना. त्यातून जे आहे मग जे ठरेल त्याप्रमाणे जो आहे उमेदवार टाकला पाहिजे आणि सगळ्यांनी प्रयत्न केले पाहिजे.
पण तुम्ही जेव्हा उमेदवार होता तेव्हा सोपं होतं की भुजबळ साहेब नाशिकमधून उमेदवार होतील, पण आता तुम्ही माघारी घेतल्यामुळे अनेक उमेदवार पुढे आले आणि अनेक अडचणी ज्या आहेत त्या अजून वाढल्या असं.
ठीक आहे, आता मी त्याच्यावर काय उत्तर देणार?
साहेब, मनोज जरांगे असं म्हणताय की मराठ्यांची एकी असल्यामुळे पंतप्रधानांना महाराष्ट्रात प्रत्येक मतदारसंघात सभा घ्यावं लागते.
टप्प्याटप्प्यात आणावं लागतं.
असं असं ना? हा, मग काय म्हणजे जरांगे म्हणजे काय पंतप्रधान मोदी साहेबांपेक्षा फार मोठा नेता ना काय, म्हणून सगळं अख्खा हिंदुस्थान घाबरलाय त्या जरांग्याला. काय सांगतोय, काही बडबडतंय, काही बडबडतंय. त्याची अक्कल हुशारी म्हणजे किती हो. तो नाशकात येऊन बोलतो की इथे ओपनची जागा आहे, ओबीसीनी का लढावं? बीडमध्ये जातो, ही ओपनची जागा आहे, मग तुम्ही ओबीसी इथं का लढता? मग त्याला हेही कळत नाही की ओबीसींना विधानसभेत लोकसभेत आरक्षण नाही. आता आम्ही सुद्धा येवला ओपन आहे तिथूनच निवडून येतो. समीर भाऊ ओबीसी असले तरी इथूनच निवडून आले होते खासदार. आता ज्याला एवढं सुद्धा समजत नाही तर आता काय सांगायचं आपण. आणि मोदींना तो तर असं पण बोलला होता, मोदींना महाराष्ट्रात येऊ देणार नाही असं काहीतरी म्हणाला होता पूर्वी, आठवतं का? आता मोदी साहेबांचे तर एवढ्या जंगी सभा होतात मोठमोठ्या, आणि त्याची तर कोणी तो गिनतीत सुद्धा नाही सध्या. उगीच आपलं तर बेडकासारखं फुगायचं काय कारण आहे?
साहेब, अहमदनगरमध्ये बॅनर लागलेत, ओबीसींनी सहकार्य करा, त्यावरती आपला प्रतिकात्मक फोटो आहे. तिथल्या राजेंद्र फडोळे ओबीसी कार्यकर्त्यांनी सांगितलंय की तो आपला फोटो.
मी काय करू आता? जी काय मागे जे ही जी लढाई झाली जरांगे आणि आमची, काय त्यातून ज्या जे काही ओबीसीचं रान पेटलं तर त्यातून ज्या थोड्याशा ह्या काही घटना घडत आहेत, परंतु आता जे आमचेच लोक असतील तर आम्ही त्यांना सांगेल. आता हे सगळंच कोण कुठल्या पक्षाचा, कोण कुठल्या पक्षाचा, कोणाची विचारधारा काय, कोणाची विचारधारा काय, तर मी काय सांगू ना.
माझ्याबरोबर असलेल्या कार्यकर्त्यांना मी समजवण्याचं काम करेन.
साहेब, 10 तारखेला पंतप्रधान नाशिक दौऱ्यावर येणार आहे, त्याबाबत काही माहिती आली का?
नाही, ते अजून तरी काय मला वाटत नाही तारीख ठरली, पण येणार एवढं निश्चित, मोदी साहेब येणार एवढं निश्चित, तारीख नाही मला माहिती.
नाशिक.
सर, दक्षिण मुंबईमधनं उज्ज्वल निकम यांना उमेदवारी दिली, पूनम महाजन यांना पत्ता कट केलेला आहे.
संजय राऊत म्हणतायत.
10 वर्षात त्या खासदार होत्या. मागे पण असंच केलं की पंकजा मुंडे.
तो त्यांच्या पक्षाचा निर्णय आहे ना, तो त्यांच्या पक्षाचा निर्णय आहे. प्रत्येकजण विचार करतो, कामाचं का मूल्यमापन काहीतरी विचार केला असेल त्यांनी, का केलं आता हा प्रश्न त्यांना विचारायला पाहिजे. पण एक आहे की उज्ज्वल निकम साहेब सुद्धा जे आहे ते एक अतिशय उत्कृष्ट असे वकील आहेत आणि देशाच्या राज्याच्या देशाच्या विरुद्ध गेलेले जे आतंकवादी त्यांच्या विरुद्ध अतिशय मेहनतीनं आणि यशस्वीरित्या त्याने कोर्टामध्ये बाजू मांडली, देशाच्या बाजूने, अतिरेक्याच्या विरुद्ध सुद्धा, आणि त्यांना सुद्धा धोका निर्माण झाला होता, त्याची पर्वा न करता त्याने हे देशसेवा केलेली आहे. त्याच्यामुळे त्या कदाचित ते बक्षीस जे आहे दिलं गेलं असेल.
एका बाजूला पंकजा साहेब, एका बाजूला पंकजा मुंडे यांचा वनवास संपला आणि पूनम महाजन यांचा वनवास सुरू झाला असं म्हणते.
पण पूनम महाजनचं आपण बघितलं तर
तुम्हाला काय म्हणायचं ते म्हणा, माझ्या तोंडात कशाचं टाकताय?
साहेब, पण एवढा मोठा राजकीय वारसा पूनम महाजन यांना लाभलेला आहे आणि त्यांनाच कुठेतरी तिकीट न देणं हे कुठेतरी भाजपला नाराजी कुठेतरी सामना करावा.
आता काय मला माहिती नाही आहे ते. हे प्रश्न तुम्ही भाजपचे प्रश्न तुम्ही मला विचारताय, दुसऱ्याचे प्रश्न आता मी काय सांगू? आणि मग फक्त माझं वाक्य तोडून काहीतरी चालू करायचं, हा प्रकार बरा नाही आहे. तुम्ही ते आता त्यांना नसेल तिकीट दिलं तर कुठेतरी सामावून घेतील त्यांना, असं वारंवार नाही सोडणार कदाचित त्यांना, असं मला वाटतंय. पण पक्ष त्यांचा निर्णय ते घेतील.
साहेब, अनेक मतदारसंघात अजितदादा आणि देवेंद्र फडणवीस यांच्याकडून धमकी देऊन काम करण्यात येतं असा आरोप संजय राऊतांनी केला आहे.
मी तर काय असं कधी धमकी दे, आता जे जे काय ते बोलतात ते सगळं वर्तमानपत्रातून छापून येत आहे. तुमच्या कुठं धमकी दिली काय? आता प्रत्येकजण काय तिथे बोलतो तर मी काय उत्तर देऊ, मला काय कल्पना नाही. धन्यवाद.
ठीक आहे.